नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याची तारीख जाहीर, पाहूया संपूर्ण बातमी. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याची तुम्ही जर वाट बघत असाल तर वाट बघणं सोडून द्या, कारण शेतकरी बांधवांनो, पुराव्यासहित आजच्या व्हिडिओमध्ये पाचवा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आहे ती तारीख आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत आतापर्यंत चार हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जमा केलेले आहेत. मात्र आता शेतकऱ्यांना पाचव्या हप्त्याची आतुरता लागलेली आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता कधी जमा होणार आहे ती तारीख आपण या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. दिनांक तीस तारखेला या ठिकाणी मध्यवर्ती अकाउंटमध्ये नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता थेट जमा केला जाणार आहे. मग शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी वर्ग केला जाणार? तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणाऱ्या ऑक्टोबर दहा तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता जमा केला जाणार आहे. आता हा हप्ता जमा का करण्यात येणार आहे? कारण मित्रांनो, पुढे आचारसंहिता लागणार असून या आधीच शेतकऱ्यांना हा हप्ता वितरित केला जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. जय महाराष्ट्र.